आयुष्यात तुला माझ्याबद्दल कोणी काहीही सांगू दे मित्रा, फक्त तू बदलू नकोस.
ओलांडला चुकलो जिथं.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती टायटल तुम्ही बघून समजा आजचा व्हिडिओ जबरदस्त केला आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओ ते कॅपकट प्रो ॲप्लिकेशनमध्ये बनलेलं आहे. तर ही तुम्हाला आपल्या टेलिग्रामला भेटून जाईल. ओके, आणि एका भावाचे आपले कमेंट आले ते कॅपकट प्रो ॲप्लिकेशन दे. मला माहीतच होतं तुम्ही काहीतरी तुम्हाला हे आलं तर कमेंट करणार, व्हिडिओ कसं झाला तर कमेंट करणार नाही मला माहीतच होतं. तर तुम्ही करत नाही असं मला माहीत आहे. मी काही सोल्युशन देणार नाही तुमचं, तुम्ही कुठून डाउनलोड करायचं करा. तुम्ही व्हिडिओला कमेंट देखील करत नाही ते मला काही विचारू नका. ओके, तर काय करायचं तुम्हाला न्यू प्रोसेसवरती क्लिक करायचं आहे आणि एक तुम्हाला इथं ब्लर दाखवलं असेल, तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर आता तुम्हाला माहीत असेल मित्रांनो टी ट्वेंटी वर्ल्ड कप चालू आहे आपलं, त्यामुळे आपण रोहित शर्मा आणि विराट कोहलीचा इथे बनले आहे. तुम्ही तुमच्या मित्रात देखील बनवू शकता, काय अडचण नाही सॉन्गवरती. ओके, तर काय अडचण नाही. काय करायचं तुम्हाला मी व्हिडिओ दिला असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा टेलिग्राममध्ये देईन किंवा आपल्या इंस्टाग्राममध्ये देखील सोडला आहे रील, तिथं देखील तुम्ही घेऊ शकता सॉन्ग. ओके, तर इंस्टाग्रामला अजून देखील फॉलो केलं पटकन फॉलो करा, तिथं देखील डेली अपडेट देत असतो आणि टेलिग्राम देखील जॉईन करा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. कमेंट केली तर मित्रांनो तुमची कमेंट आहे ते मी इथून पुढे रेग्युलर तुमच्या व्हिडिओमध्ये दाखवेन. ओके, तर काय करायचं आहे, काय करायचं तुम्हाला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं थोडं पुढे यायचं आहे. थोडं पुढे आल्यानंतर तुम्हाला इथं एक्सपोर्ट ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. केल्यानंतर तुमचा ऑडिओ होईल. ओके, आता काय करायचं थोडं झूम करायचं आहे आपल्याला इथं. तुम्हाला जिथं जिथं बीट सांगतो तिथं तिथं तुम्ही बीट द्यायची. ओके, बघू शकता अशा प्रकारे आल्यानंतर काय करायचं तुम्हाला थोडं पुढून घ्यायचं आहे. सर्वात आपण थोडं पुढे येऊया. ओके, तर आपण इथं थोडं थोडं येऊया. तर बघू शकता आपण ते बीट द्यायचे बरोबर बरोबर सहा सेकंद यायचे. सॉन्गवरती क्लिक करून इथं तुम्हाला बीट नावाचे ऑप्शन भेटेल झेंडाचं, इथं ॲड बीट करायचे आहे. ओके, ॲड बीट केल्यानंतर बघू शकता आणखी एकदा परत नाही यायचं तुम्हाला इथं आपण आता इथे बीट दिलेलं आहे. ओके, तर पुढे यायचं इथं. तर मित्रांनो मी मग रागात बोललेलं आहे कारण का तुम्ही कमेंट करत नाही सा. ओके, तर कॅपकट प्रो आपल्याशी आपल्या टेलिग्रामला भेटून जाईल. ओके, तिथून जाऊन डाउनलोड करू शकता. आता न्यू व्हर्जन आलं तर मी लगेच सोडत असतो. बरोबर आठ सेकंदावरती येऊन इथं प्लस इथे द्यायचे ॲड बीट करायचे आहे. तर बघू शकता आपली बीट आहे ती इथं दिलेलं आहे. ओके, तर बरोबर दिल्यानंतर काय करायचं आहे, बरोबर यायचं थोडं पुढे यायचं आहे. तर इथं बरोबर दहा सेकंदावर द्यायचे, ॲड बीट करायचे. ॲड बीट केल्यानंतर काय करायचं आहे, परत न्यायचे पुढं.
पुढं आल्यानंतर इथं बारा सेकंदाच्या आसपास एक द्यायचे. ओके, बारा सेकंदावर दिल्यानंतर परत न्यायचे पुढं. पुढं आल्यानंतर तसं थोडं पुढे यायचं आहे, इथे यायचं आहे पुढचं पंधरा सेकंदावरती. पंधरा सेकंदावरती आल्यानंतर परत न्यायचं इथं तुम्हाला सतरा सेकंदावरती द्यायचे. सतरा सेकंदावर दिल्यानंतर परत न्यायचं इथं तुम्हाला एक एकोणीस पॉईंट पैसे द्यायचे. आता बीट दिलेलं आपण आता काय करायचं, तुम्हाला इथे हे व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इथं रिप्लेस नावाच्या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा स्वतःचा फोटो घेऊ शकता किंवा रोहित शर्मा यांचं बनवू शकता, काय अडचण नाही. आणि तुम्ही कमेंट करा कोणाचा फॅन आहेत ते. ओके, तर मी हा लास्टपर्यंत ओढून घेतलेला आहे आणि इथं मधल्या भागावर टच करून इथं प्लिस्ट करायचा. इथं दोन फोटो मी दिलेले असतील. ओके, तर इथं मी इथं प्लिस्ट करतो आणि हा पुढचा आहे तो रिप्लेस करून घेतो. ओके, तर पुढचा आहे तो रिप्लेस करून घेतो. इथं मी रिप्लेस केलेला आहे. ओके, तर आणि इथं प्रत्येक बीटमध्ये मित्रांनो कट करून घ्या इथं. तर मी इथं कट करून घेतो. तर अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचं बीटनुसार. ओके, तर मी बीटनुसार इथं कट करून घेतो. अजूनही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला सबस्क्राईब करा, कमेंट देखील करा. आता यायचं तुम्हाला पी एन जी दिला असेल. ओके, तर ते मी पहिल्यांदा इथं फोटो गॅलरीवरती क्लिक करून ॲडवरती क्लिक करतो आणि आपल्या गॅलरीमध्ये तुम्हाला एक फोटो पी एन जी दिला असेल. ओके, तर पी एन जी ॲड करून घ्यायचे. या पी एन जीला अशा प्रकारे हातानं थोडं छोटं करा आणि तुमच्या हिशोबाने इथं कुठेही वरती सेट करून द्या. ओके, मी इथं मधोमध सेंटरला ॲड करतो आणि लास्टपर्यंत ओढून घेतो. ओके, जेवढं आपल्या ॲड व्हायचं तितकं. आता झाल्यानंतर काय करायचं आहे तुम्हाला इथे क्लोज करून टाकायचं आहे. तुमच्याकडे मित्रांनो सुपर असणं सुपर व्हीपीएन असणं आवश्यकता आहे. प्ले स्टोअरला डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, तर सुपर व्हीपीएन कनेक्ट करून घेतो, तुम्ही देखील करून द्या, मी देखील करून घेतो. तर ओके मित्रांनो, बघू शकता मी इथे सुपर व्हीपीएन कनेक्ट करून घेतलेलं बघू शकता तुम्हाला. आणि तुमच्याकडे कनेक्ट होत नसेल तर चार पाच वेळा ट्राय करा. ट्राय केल्यानंतर काय करायचं, कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. केल्यानंतर मी आता माझ्या इफेक्टच्या प्रोजेक्ट ओपन करून घेतो. तिथे तुम्हाला मी इफेक्ट सांगायचे ते तिथं तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. स्क्रीनवरती नावे देखील दाखवेन मी. ओके, सर्वात आधी मित्रांनो आपण ॲनिमेशन बघूया. एक नंबरचा फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. इथे ॲनिमेशनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. आता इथं सर्व बघू शकता कनेक्ट झालं नाही बरोबर, मी कनेक्ट करून घेतो. तर आपण आता कनेक्ट करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता बघूया आपण इफेक्ट दिसतात का. ओके, तर दिसायला आलेले आहेत. ओके, तुम्ही देखील ट्राय करा. आता तुम्हाला कॉम्बोवरती क्लिक करून पेंडल मोन इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. स्क्रीनवरती देखील दाखवलेलं आहे. ओके, तर पहिल्या फोटोला लावायचं, दुसऱ्या फोटोवरती क्लिक करून यायचं आहे आणि मी आपल्या इंच ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला इथे फिलिंगच्या इकडे हा इफेक्ट आहे बघू शकता. तो स्टोक हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा, स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलेलं आहे. परत नाही तर तीन तिसऱ्या फोटोवरती क्लिक करून तर टेम्पलेटवरती हा टेम दिसेल तुम्हाला इफेक्ट, तर तुम्ही ॲड करून घ्यायचे इंच ऑप्शनमध्ये. ओके, तर पुढच्या फोटोवरती आल्यानंतर पुढच्या फोटोवरती क्लिक कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे आणि झूम ऑनच्या इकडे हा इफेक्ट आहे बघू शकता. तर तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. परत याचे पुढच्या फोटोवरती कॉम्बोवरती क्लिक करून फिलिंगच्या इकडे तुम्हाला हा इफेक्ट भेट भेटून जाईल पिन. ओके, तर ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर परत नाही तसं दुसऱ्या फोटोला कॉम्बोवरती क्लिक करून कॉम्बोवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला भेटून जाईल बघू शकता. तर इफेक्ट मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेन, ते तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. परत नाही ते पुढच्यावरती इथे यायचं आल्यानंतर तुम्हाला पेंडुलम टू नावाचा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. केल्यानंतर लास्टला इथं रिव्हर्स शिफ्ट हा इफेक्ट काहीतरी आहे इथं. ओके, बाउन्स टू, ओके, ते ॲड करून घ्यायचं आहे. आता हे झालेलं आहे आपले व्हिडिओ इफेक्ट बघायचं, त्याआधी लाईक सबस्क्राईब कमेंट करा. आता यायचं ते व्हिडिओवरती क्लिक करून घ्यायचं आहे. सर्वात तुम्हाला इथं ते इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. केल्यानंतर तुम्हाला इथं ओपनिंग आणि क्लोजिंगवरती यायचं आहे. ओपनिंग आणि क्लोजिंगवरती आल्यानंतर बघू शकता थोडं लोडिंग हा तुम्हाला इफेक्ट the भेटून जाईल. ओके, स्क्रीनवरती दाखवलेलं ते ॲड करून घ्यायचं आहे. केल्यानंतर इथे इतकाच ठेवायचा आहे. परत नाही ते तुम्हाला वर्जिन हा कोणता इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला नाईट क्लबमध्ये भेटून जाईल, इथं ॲड करून घ्यायचं आहे. परत नाही ते पुढं बॉडी इफेक्ट्स आहे. ओके, तुम्हाला ग्रुमिंगवरती भेटून जाईल. ओके, तर हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा इथं. तर थोडं लोडिंग घेत आहे. ओके, काय अडचण नाही, इथे तुम्हाला भेटून जाईल. ओके, भेटल्यानंतर काय करायचं, थोडं पुढे यायचं आहे मित्रांनो. आता तुम्हाला एक सांगायचं राहिलं आहे, हा वरचा इफेक्ट आहे बघू शकता, तो इथं ह्याच्यावरती क्लिक करायचं आणि तुम्हाला ॲड याच्यावरती क्लिक करायचं, म्हणजे पी एन जी देखील अप्लाय होऊन जाईल. ओके, एवढं तिथं पुढे यायचं, पुढे आल्यानंतर कलर आणि लाईट इफेक्ट तो तुम्हाला इथं हे भेट स्टोकमध्ये भेटून जाईल, तुम्ही ॲड करून घ्यायचं एवढाच. ओके, परत ना पुढे यायचं, पुढं हा थोडा पुढे येऊन इथं याच्यात भेटून जाईल इफेक्ट. आणि जर सेटिंग बिटिंग काय नाही. ओके, तर इतकाच ठेवायचं आहे, थोडं पुढे येऊन. ओके, इतकाच. आता इथं इफेक्ट नाही. ओके, इथं इथं देखील नाही, इथं देखील नाही. इथं बटरफ्लाय तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला इथं भेटून जाईल बटरफ्लायमध्ये. ओके, तर हा देखील भेटून जाईल, तुम्ही इथे ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर आता व्हिडिओ झाला आहे मित्र कंप्लीट. इथे तुमचा काय इथं बरोबर ठेवायचं आहे आणि हा व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे.